सर्व उमेदवार असू देत, प्रविता सारखी वहिनी असू देत, त्यांनी वडगावचा विकास खूप चांगल्या प्रकारे केला आहे.
हा.
आणि विरोधक म्हणतात विरो- अं, युवक्रांती आघाडीने अं, वडगावचा विकास केलेला नाही, त्यांचा स्वतःच्या घरचा विकास केलाय. तुम्हाला काय सांगायचं, वडगावचा विकास केलाय का?
नाही नाही वडगावचा विकास केलाय त्यांनी. आमच्या इथं पण अं, ते वड्याच्या पाण्याचं ते प्रॉब्लेम होता, म्हणजे गटरीचं पाणी येत होतं ते सगळं म्हणजे आमच्या घरापाशी आत यायचं, तटायचं ते.
हम्म.
मग दादासनी ते आम्ही सांगितल्यानंतर दादांनी ती करून टाकलं लगेच, म्हणजे तिथं पायपा तेन बसवून पाणी वड्याच्या खालनं डायरेक्ट वड्याला काढून टाकलं.
हम्म.
ते पाणी आल्याला डायरेक्ट आमच्या घरात यायचं, म्हणजे तुंबायची गटर तिथं.
हम्म. बरोबर.
आमच्या इथं जे हे आहे का नाही, शेवट आहे आमच्या इथं, ते तुंबायचं.
शेवटच आहे गटरीचा. हा.
मग ते दादासनी सांगितलं, दादांनी ती केलं.
अजून काय काय विकास केले तुमच्या वॉर्डमध्ये किंवा वडगावमध्ये?
वडगावमध्ये भरपूर विकास केलाय.
काय काय सांगू शकाल?
वडगावात आता विकास म्हणला असा तर लाईटीचं काम ते उभा केलं, पहिला लाईट बीट नव्हती.
हम्म.
परत ना तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आता रस्त्याची कामं ती काय केल्यातच.
हम्म. हम्म.
महाराजांचं पुतळा उभा केला.
हम्म.
परत ना इथं बाग बांधले, ते काम केले इथे यादव कॉलनीत.
हम्म. हम्म. हम्म.
आता या रस्त्याच्या पलीकडेच का नाही इथं आपण थांबलो इथं, या रोडला सगळा कचरा पडायचा गल्लीतला.
हा. हा.
जेव्हापासून दादा आले तेव्हापासून तुम्हाला एक पलीकडे कचरा दिसणार नाही.
बरोबर.
सगळा वास गल्लीत मारायचा, अजिबात कच- कुठं गटर तुंबत नाही किंवा काय.
बरोबर. हम्म.
आणि जे म्हणतात का नाही स्वतःचा विकास केला, ते पंचवीस वर्ष कुणी स्वतःचा केलाय, पंचवीस वर्षात त्यांचं काम दावून देत आणि अडीच वर्षात यांचं पण काम बघून देत.
हम्म. हम्म. हम्म.